बघा, त्याचा फुंकारण्याचा आवाज बघा. तर बघा, आपण जो साप बघताय, भारतातील चार विषारी सापांपैकी एक अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल कोब्रा, भारतीय नाग आहे. तर मित्रांनो बघा, आपण एक साप रेस्क्यूसाठी जात आहे. बघा, खूप अडचणीचा भाग आहे, मळ्यातील वस्ती आहे. तर बघूया, यांच्याकडे खूप वेळापासून एक साप आहे. मित्रांनो, साप दिसतो का? दिसतो ना? तर बघा, आपल्याला गाडी लावायला सुद्धा जागा नाही, इतकं कमी बांध आहे. तर बघूया आपण, घरात गेल्यानंतर नक्की माहिती भेटेल कोणता साप आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर बघा, आपण ज्यांच्याकडे आलो त्यांचा परिचय देऊ. नाव काय आपलं?
किरण गांगुर्डे.
किरण गांगुर्डे. किरण दादा गांगुर्डे, गाव?
चिखल आंबे.
चिखल आंबे. बघा, त्यांच्याकडे खूप वेळापासून साप आहे. आपण दुसरा कॉलवर असल्यामुळे बघा थोडा टाइम लागला. तर चला, आपण आतमध्ये बघू साप कुठे आहे तो. कुठे आहे? कुठे आहे? साप कुठे आहे तो? तर मित्रांनो बघा, अडचणीचा भाग आहे, खूप अशी काळजी घ्यावं लागेल बघा, कारण अत्यंत विषारी असा इंडियन कोब्रा, भारतीय नाग आहे. बघा, त्याचा फुंकारण्याचा आवाज बघा.
ए, थांब मला.
तर बघा, त्याने काहीतरी खाल्लेलं आहे. तर बघा, आपण त्याला योग्य अशी काळजी घेऊन रेस्क्यू केलेला आहे आणि इजा न होता त्याला बाहेर जाऊ, नंतर याबद्दल माहिती देऊ. चला बाहेर चला.
कुत्रा नाही ना धावणार?
दादा, बरं नाही. झाकण खोल ना. तो झाकण फेक रे इकडे. ऐ. तर बघा, आपण जो साप बघताय, भारतातील चार विषारी सापांपैकी एक अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल कोब्रा, भारतीय नाग आहे. बघा, या सापामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं. हे विष खूपच भयानक असतं. बघा, चावल्यानंतर उलट्या, मळमळ, ती जागा बधीर होणे, बघा, असे बरेच लक्षणे आहेत.
तर बघा, आपण साप चावल्यानंतर बाबा, भगत, तंत्र मंत्र अशा कोणत्याही विद्येच्या भानगडीत, झाडफुकच्या भानगडीत न पडता आपला अमूल्य वेळ हे सरकारी दवाखान्यात जाण्यासाठी घालवा. तिथं गेल्यानंतर बघा, आपण अँटीव्हेनम नावाची लस भेटते, साईडला लसचा फोटो टाकत आहे, ती लस भेटते आणि योग्य वेळी योग्य उपचार होतो. 100% माणूस जगतो वेळेवर गेल्यानंतर. आणि बघा, असं विषारी साप चावल्यानंतर मृत्यू हे अटळ असतं, योग्य वेळी उपचार किंवा दवाखान्यात नाही गेल्यानंतर. बघा, तर खूप अशी अडचणीचा भाग होता. जुनं घर होतं, उंदराच्या शोधात हा साप निवारीसाठी आला असेल. अगोदर भिंतीवर होता ना? तर बघा, या सापाला आपण योग्य पद्धतीने रेस्क्यू केलेला आहे. आमचं बघून किंवा इतर व्हिडिओ बघून कोणताही साप पकडण्याचा प्रयत्न करू नका, कारण बघा, साप एक विषारी जीव आहे, आपल्या संरक्षणासाठी नक्की चावत असतो. म्हणून बघा, बिना माहिती हात लावण्याचा प्रयत्न करू नका. तर बघा, आपल्या माहितीच्या अनुभवानुसार जोरावर बघा, आपण योग्य अशी काळजी घेऊन बरणीमध्ये पॅक करत आहे. काही वेळातच आपण आवाढव्य अशा निसर्गाच्या दिशेने या भारतीय नाग, इंडियन कोब्रा या सापाला निसर्गामध्ये रिलीज करणार आहे. विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि वेळ भेटल्यास माझ्या चॅनलला एकदा लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर जाऊया निसर्गामध्ये रिलीज करण्यासाठी. धन्यवाद. बघा, निसर्गामध्ये जाताना एक आपण छोटीशी झलक घेतलेली आहे. बघा, आपण अप्रतिम अशा जंगलामध्ये, निसर्गामध्ये जात आहे. तर बघा, आपण एकटाच असल्यामुळे हा नाग त्वरित जंगलाच्या दिशेने रिलीज केलेला आहे. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर.